लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रेंदाळ येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात. समस्त धनगर समाज विकास बहुउद्देशीय ट्रस्ट, महाराष्ट्र राज्य, रेंदाळ यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात कॉम्रेड KL Malabade सभागृह, रेंदाळ येथे पार पडली. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सर्वच समाजाविषयी केलेले कार्य, मराठ्यांच्या इतिहासात अनेक पराक्रमी सरदार होऊन गेले, त्यामधील होळकर घराण्यातील अहिल्यादेवींचे नाव आजही अनेकांच्या तोंडावर आहे. अहिल्यादेवींना पुण्यश्लोक असेही म्हणतात, कारण त्यांनी केलेले सामाजिक कार्य आजही अनेकांसाठी आदर्शवत असेच ठरले आहे. घरचा आणि राज्याचा कारभार पाहण्यात हुशार असलेल्या अहिल्यादेवींचे नाव सुवर्णाक्षरांनी इतिहासात लिहिले गेले. तसेच समाजाला समाजकार्यासाठी मदत करण्याचे आश्वासन सरपंच, उपसरपंच यांनी दिले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच श्री अभिषेक पाटील, श्री भरत पाटील, ग्रामपंचायत सदस्य सौ दया पाटील, सौ अन्नपूर्णा गळदगे, सौ उषाताई चौघुले, श्री मुकुंद पतंगे, श्री अविनाश घोडेस्वार, श्री गजानन वाईंगडे, श्री रणजित खोत, श्री महेश कोरवी. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी श्री लक्ष्मण कोळेकर दादा हे होते. प्रस्तावना श्री उमेश तांबे यांनी केली. अहिल्यादेवींच्या 300व्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाकडून देण्यात येणारा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार सौ शुभांगी करडे यांना प्रदान करण्यात आला. तसेच या कार्यक्रमासाठी माननीय सरपंच श्री रावसाहेब तांबे, श्री उदय विभुते, श्री सरताज नायकवडे, डॉक्टर श्री सचिन मेथे, श्री नितीन पाटील, श्री रामदास पाटील, श्री कृष्णात पुजारी भाऊ, धनगर समाजाचे अध्यक्ष रेवान्ना पुजारी, पत्रकार श्री बाळासो चोपडे, रेंदाळ बौद्ध समाजाचे अध्यक्ष श्री बाजीराव कांबळे, श्री महेश माळी, श्री बाळासो खानविलकर, श्री विजय पाटील दत्ता, श्री संतोष शिंगे, समाज व ट्रस्टचे अध्यक्ष श्री उमेश धोंडीराम तांबे, उपाध्यक्ष श्री संतोष पुणेकर, खजिनदार श्री सर्जेराव वाघे, कार्यवाहक श्री बाबासो शेळके, श्री संभाजीराव तांबे सराफ, श्री संभाजी वाघे, श्री मारुती चोपडे, श्री राजाराम तांबे, श्री कुमार तांबे, श्री सदानंद तांबे, श्री संजय तांबे पाणारे, श्री नंदकुमार तांबे, श्री युवराज तांबे, श्री शिवराज तांबे, श्री अण्णासो भिसे, श्री संजय तांबे, श्री अक्षय पुणेकर फौजी, श्री अनिल पुणेकर, श्री विजय काळे, श्री राकेश तांबे, श्री सुनील तांबे, श्री सुभाष तांबे, श्री बाळासो खरात सर, श्री शिवाजी तहसीलदार, श्री गजानन खरात, श्री अविनाश शेळके, श्री प्रकाश वाघमोडे, श्री विनायक तांबे, श्री सागर पुजारी तसेच सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार श्री बाबासाहेब शेळके यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री महेश माळी यांनी केले.